नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष संकष्टी या अतिशय शुभ दिवशी करायचे पाच प्रभावी उपाय, जे तुमच्या जीवनात इच्छापूर्ती, धनलाभ, आरोग्य, शांती, सुख घेऊन येतात. शास्त्रात म्हटलंच आहे, संकष्टीच्या दिवशी केलेला प्रत्येक उपाय शंभर पटीने फळ देतोच. हा मार्गशीर्ष महिना स्वतः श्री गणरायाला आवडता महिना आहे आणि संकष्टी व्रत, मार्गशीर्ष ऊर्जा खूपच जलद इच्छापूर्ती होते, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष संकष्टी सकाळचा श्री गणेश मंत्र. या दिवशी सकाळी उठल्याबरोबर ओम गणगणपतेय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. त्यापासून तुम्हाला फायदे काय मिळतात तर मनाला शांती मिळते, तुमचे अडथळे दूर होतात, घरातील सतत होणारी भांडणे कमी होतात, नेहमीचे ताण कमी होतात आणि तुमची जी काही इच्छा असेल, तुमची जी काही मनोकामना असेल ती जलद पूर्ण होते. तुमच्या घरातील लहान मुलांच्या अभ्यासात किंवा मोठ्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होऊ लागते. तर हा मंत्र कसा करायचा? स्नान करून पूर्व किंवा ईशान्य दिशेला बसावे. समोर दीप दिवा लावावा. फक्त मन शांत ठेवून जप करावा. हा उपाय अनेकांना चमत्कारिक लाभ देऊन गेला आहे. मोदक नैवेद्य आणि इच्छा लेखन. तर बघा, गणपती बाप्पाला मोदक अत्यंत प्रिय आहेत, म्हणून संकष्टी दिवशी गूळ नारळाचा मोदक अर्पण करा. नंतर एका स्वच्छ कागदावर तुमची एक मोठी इच्छा लिहून गणपतीसमोर ठेवा. मोठी म्हणजे जी तुमच्या मनात असेल ती. उदाहरणार्थ जसे नोकरी, घर, सुखशांती, व्यवसायामध्ये वाढ, संतती सुख, तुमचं आरोग्य, अशा ज्या काही सर्व तुमच्या इच्छा आहेत ते एका कागदावरती लिहून त्या ठिकाणी ठेवा. ही इच्छा एकवीस दिवसांत पूर्ण होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. तुम्ही एकदा हा पर्याय करून पहा. शास्त्र सांगते, जे गणेशाला मोदक अर्पण करतात त्यांच्या जीवनात चांगलीच बातमी येते. संध्याकाळी चंद्राला अर्घ्य कसं द्यावं? संकष्टीच्या दिवशी चंद्राला अर्घ्य देणे म्हणजे हे सर्वात शक्तिशाली पाऊल आहे बरं का. तर ते कसे करायचे? पितळी किंवा तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्या. पाण्यात थोडे तीळ, थोडंसं मीठ, थोडा गूळ आणि अक्षदा टाका. असे मिसळून चंद्राला अर्घ्य द्यावे. त्याचे तुम्हाला फायदे काय होतात तर ते पहा. मानसिक तुमचा ताण जो आहे तो कमी होतो. आर्थिक प्रगती होते, तुमचं नशीब उजळते, कोर्ट केस, वाद, वैर वगैरे शांत होते. हा उपाय विशेषतः स्त्रियांनी जरूरच करावा. लाल किंवा पिवळी कापडी गाठ बांधावी. तर ती कोठे? संकष्टीच्या रात्री संकष्टीच्या रात्री लाल किंवा पिवळ्या कपड्यात गूळ, तीळ, हळद हे तीन पदार्थ बांधून घराच्या देवघरात ठेवा. याचे फायदे काय होतात तर घरात शुभ शक्ती प्रवेश करते, इच्छापूर्ती होते, संकटे दूर होतात, पैशाचे भाग्य मजबूत होते, अडथळे स्वतःहून दूर होतात. हे उपाय फक्त एकदाच केले की महिनाभर त्याचा लाभ मिळतो. गणेश अष्टोत्तर अकरा दिवे उपाय. रात्री शांततेत श्री गणेश अष्टोत्तर एकशे आठ वेळा नामावली म्हणा. त्यानंतर देवघरात अकरा दिवे तुम्ही नक्की लावा. तेलाचा, तूप किंवा दोन्हीही दिवा लावला तरी चालतात. हे केल्यावर ऊर्जा इतकी शुभ बनते की अडकलेली इच्छासुद्धा पूर्ण होते. हे उपाय जीवनपूर्तीचे उपाय आहेत. म्हणून मैत्रिणींनो, हा संकष्टीचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यात भाग्य, सुखशांती आणि इच्छापूर्ती घेऊन येतो. गणपती बाप्पा तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा नक्की पूर्ण करो. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा. गणपती बाप्पांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. ओम नमो गणपते नमः.